2 दिवसापासून नागपूरसह विदर्भाच्या विविध भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली. काही भागात तर काल गारपीटही झाली आणि अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा मोठा फटका रब्बी पिकांना बसला. गारपीट आणि अवकाळी पावसामुळे रब्बीतील हरभरा आणि गव्हाचं मोठं नुकसान झालंय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी. पाहूया.
नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूरसह बऱ्याच भागामध्ये गारपीट झालं, अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे गहू, हरभरा पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. गव्हाच्या शेतामध्ये मी सध्या आहे आणि आपण हे दृश्य बघू शकतो. अगदी हातातोंडाशी आलेलं हे गव्हाचं पीक आहे. बघा, हे अगदी हातातोंडाशी आलेलं गव्हाचं पीक आहे आणि हे जमिनीवर झोपलेलं आहे. आता यामुळे याची प्रत घसरणार, गहू काळा येणार अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाणे भरण्याच्या अवस्थेत जर गव्हाचं पीक अशा प्रकारे जमिनीवर झोपलं तर दाणे भरत नाही. शेतकऱ्यांचं जवळपास 60% नुकसान आहे. जिथे वादळी वाऱ्यासह अशा प्रकारे पाऊस आला आणि गव्हाचं पीक झोपलं, ज्या ठिकाणी गारपीट झाली त्या ठिकाणी 100% नुकसान आहे शेतकऱ्यांचं. आपण बघू शकतो हे गव्हाचं पीक आहे, शेजारी हरभरा आहे, संपूर्ण नुकसान आहे गव्हाचं. आता हातातोंडाशी आलेलं पीक गेल्यामुळे नेमकं जगायचं कसं, खायचं काय वर्षभर, कारण की गव्हाचं पीक म्हणजे वर्षभराची पोट भरण्याची सोय असते शेतकऱ्यांची. आता अशा प्रकारे नुकसान झाले. बघा, हे सगळे दृश्य तुम्हाला दाखवतोय. हे दृश्य आहे गव्हाच्या पिकाचे आणि विदर्भात गव्हाच्या पिकाचं मोठं नुकसान या अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे झालेलं आहे. त्यामुळे मायबाप शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारने लवकरात लवकर याचे पंचनामे करावे आणि मदत जाहीर करावी. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, tv9 Marathi, Nagpur.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
tv9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.